Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर आज welcome करायचं राहून गेलं, त्यामुळे व्हॉइसवरती welcome करत आहे. तर आज इलेक्शनमुळं सुट्टी होती. इलेक्शन दिवशीचा व्लॉग आहे जो की अपलोड करायला जरा उशीर झाला, कारण तब्येत बरोबर नव्हती त्यामुळं. आजारी आहे हे झालं कारण, पण खरं सांगायचं तर माझी इच्छाच नव्हती व्लॉग एडिट करायची, त्यामुळं तो तसाच पडलेला होता. मग आज घेतला बघा एडिटिंग करण्यासाठी. तर उठली की इकडं पहिल्यांदा कोमट पाणी घेतलं पिण्यासाठी मध टाकून, जे की तुम्ही पण पित जा, चांगलं असतं फिटनेससाठी. त्यानंतर इकडं आईंनी कपडे धुतले, घड्या घालून ठेवले सर्व, गॅलरीतलं सर्व पसारा काढला आणि मग मस्तपैकी गॅलरीत उभी राहून पहिल्यांदा ब्रश वगैरे केला.
तर फ्रेंड्स, मला आंघोळ करायची नव्हती, कारण मी सुट्टी दिवशी खूप खूप लेट आंघोळ करते, म्हणजे संध्याकाळीच निवांत करते संध्याकाळी. पण पाणी तापलेलं आणि रोहितला फोन आला त्याच्या मित्राचा की गॅस संपलाय म्हणून तर शेजारी, त्यामुळे मग ता गेला. मग म्हटलं पाणी तापलंय तर ठीक आहे, करावी आंघोळ म्हणून केली. नाहीतर सुट्टी दिवशी मी कधीच कधीच सकाळची आंघोळ करत नाही, कुठे बाहेर जायचं असेल तरच, ती पण असं देवाच्या वगैरे ठिकाणी, असं कुठेतरी शॉपिंगला वगैरे किंवा डीमार्टला असं जर गेलो ना मी इथं सिटीत वगैरे, मग तर कधी कधी नाहीच जात आंघोळ करून, तशीच जाते. आणि यार सुट्टी दिवशी जर सकाळ सकाळी उठा, ती आंघोळ करा, त्या सुट्टीला काहीही राहतं का? कोण करतं सकाळ सकाळी आंघोळ? तर नेहमीप्रमाणे आमचे साहेब आत्ताशी ब्रश करायला गेलेत, पण मी आता खाणार आहे, कारण मला गरम गरमच पोहे आवडतात खूप जास्त. आणि मी आज त्यांना आंघोळ घालणार होती, ती पण कॅन्सल केली, कारण सगळं सगळं उलटं उलटं होत गेलं त्यामुळं. चला मी खाते मस्तपैकी पोहे आता.
मला भरपूर कमेंट्स येतात की तुझी आई तुझ्याशी बोलत नाही का, तुझी फॅमिली कुठे माहेरची, तू माहेरी जात नाही का, भरपूर अशा कमेंट्स होत्या. तर आज त्याचंच मी रिझन सांगते तुम्हाला. आता काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहीत नाही. ते कमेंट्समध्ये सारखं विचारत असतात की तुझी आई का बोलत नाही तुझ्याशी, किंवा मी असं एखादं स्टेटस किंवा काही टाकलं की तुझे भाऊ कुठे आहेत. तर आज मी सांगते तुम्हाला की माझी मम्मी आणि भाऊ वगैरे का माझ्याशी बोलत नाहीत. तर हेच की मी त्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं आहे. माझं लव्ह मॅरेज आहे आणि मला आता हे प्राऊडली सांगत नाही आहे मी, म्हणजे नाही का घरच्यांच्या विरोधात जाऊन, घरच्यांची इच्छा नव्हती मी रोहितशी लग्न करावं, त्यामुळे मी त्यांच्या विरोधात जाऊन रोहितशी लग्न केलं. आणि हे एकमेव रिझन आहे की ते माझ्यासोबत बोलत नाहीत. आणि मला माहिती आहे की कुठल्याच आईवडिलांना असं वाटत नाही की आपल्या मुलीने आपल्या विरोधात जाऊन लग्न करावं, आणि त्यांचा राग पण मान्य आहे मला. आणि आता मी हा व्हिडिओ म्हणजे मी तर शक्यतो हे सर्व प्रश्न टाळतच होते पहिल्यापासून. मी पर्सनल गोष्टी माझ्या कोणाला शेअरच करत नव्हते, कारण माझी इच्छा होत नव्हती. त्यामुळे मी कधीच इग्नोर करायचे शक्यतो क्वेश्चन. पण आता यूट्यूबची फॅमिली आपली जोडत चालले, त्यामुळे म्हटलं आता सर्व डिटेल्स एकदाच्या सांगून टाकाव्यात तुमच्या सर्वांना. तर मला असंही अभिमान वाटत नाही आहे ह्या गोष्टी सांगायला तुम्हाला, आणि मला ह्या कोणाला सांगायच्या पण नव्हत्या. पण आता सगळ्यांना समजतंयच की बाबा हां ह्यांचं लव्ह मॅरेज आहे हे ते, त्या गोष्टींमुळे आता मी सांगून टाकते. सो मलासुद्धा कुठेतरी खंत आहे की मी त्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, त्यांचं ऐकलं नाही. आणि मला नाही वाटत कुठल्या मुलांना वाटतं की आपल्या आईवडिलांना दुखवावं म्हणून, पण माझ्याकडं कुठला कुठला ऑप्शनच पर्याय नव्हता, कारण माझ्या ऑलरेडी आयुष्यात खूप काही गोष्टी घडलेल्या, त्यामुळे मला रोहितशीच लग्न करायचं होतं. आणि बऱ्याच गोष्टी की आता मी त्या नाही सर्व शेअर करू शकत, पण मला त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं, जे की ते घरच्यांना मान्य नव्हतं, त्यामुळे मला ते पाऊल उचलावं लागलं, जे की कुठल्याच मुलांना वाटत नाही की आपण तसं करावं घरच्यांच्या विरोधात जाऊन, पण माझ्याकडे कोणताच पर्याय शिल्लक नव्हता, त्यामुळे मग मला ते पाऊल उचलावं लागलं फायनली. तर मी एवढंच सांगू शकते की मला या गोष्टीचा अभिमान नाही वाटत आहे आता तुमच्याशी शेअर करताना, पण आता तुमच्याशी जोडले गेले आहे मी, त्यामुळे मी माझ्या पर्सनल गोष्टी आता तुमच्याशी शेअर करते, एवढंच.
आमच्या कारभारी यायला उशीर झाला, कारभारीला आमच्या उशीर झाला, कारभारीला काहीच घेऊन नाही आला, मला पार्सल घेऊन नाही आला.
काय घेऊन?
असतं जणू काय आपण अंबानीच्याच घरातले
बाबा पहिल्या वेळेपासून ह्याच्याकडे आणि
रे का आपण, हे नाही आहे तसं राहिलं पाहिजे का नाही, जशी परिस्थिती आहे तशी.
अरे
बाबा हे बाबा, तुला आपुलकीची भिंतीवर उचलून आणले जाते का?
त्याच्यापेक्षा बेकार नसते आपली भिंती पण भरायची त्याच्यावर पण चांगले असतात.
त्याच्यावर चांगले असते. चल.
बास का सॉक्सन बी काय घालायची गरज आहे का?
अरे तुला बुटं कशाला घालायचे?
तुला काय
अरे नुसतं शूज घाल.
शूज नाही घालणार मी,
मग
हा
हे घालणार आहे हे घालणार ते घालणार आहे.
क्रॉस. चल, मी इकडनं चालवतो, तू तिकडनं चालव. ताई, येऊ का?
बाय. हा टाटा. आता आम्ही दरवाजा लावून घेतो आणि रोहिताला तिकडेच ठेवलं तरी चालतंय. एक दिवस मग सुखासुखी झोपीन.
1.5 तास लागतो मला फलटणला जायला.
3 तास लागतात त्याला फलटणला जायला काय
जा ना बिंदास्त जा.
सकाळी 8 वाजेपर्यंत फलटणला.
अरे
एक दिवस मग काय सुखा शांतीने झोपीन समाधानाने, हे की नाही रे?
मी पण सुखा समाधानाने जाईन फलटणला.
जा जा जा, बाय.
चल ताई, येऊ का?
हा तर मला ही साडी खूप जास्त आवडली आहे, खूप म्हणजे खूप आवडली, भयंकर एकदम सिल्की आहे, अशी चापून चुपून अंगाला बसणारी. आता मला असं झालं मी कधी ब्लाऊज शिवते आणि कधी घालते साडी. खूप आवडली आहे मला ही साडी भयंकर. हां, मला ती काठपदर जास्त नाही एवढं ही वाटत, म्हणजे नेसू वाटत, म्हणजे नाही का असं नेसता येते पण आपल्याला कधीतरीच नेसता येते काठपदर. पण ही साडी माझ्याकडे हा असा पण रंग नाही आहे, पण ह्या दोन्हींची जर कंपॅरिझन केली तर मला सिल्क खूप जास्त आवडली आणि ही पण साडी खूप छान आहे. सो आतून आतून कशी आहे डिझाईन, छान आहे. असा रंग नाही आहे माझ्याकडं. सो I am happy, हां खूप हॅप्पी. नाही ही पण चापून चुपून बसेल साडी. मला असं वाटली काठपदर कडक आहे पण नाही. हां, सो.